सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त थे भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राळेगाव आवक चार हजार शंभर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे भद्रावती आवक चारशे तीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक ब्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे तीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू आवक एकशे एकोणपन्नास क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान